नमस्कार, GI news चॅनलच्या बातमीपत्रामध्ये आपल्या सर्व दर्शकांचे स्वागत. वेकोलीने आंदोलकांना दिले चॉकलेट, माजी आमदार राजू पारवे यांच्या आदेशालाही केराची टोपली. umred तालुक्यातील लोहारा कळमना मार्गावरील नादुरुस्त पुलावरून वेकोलीच्या पाण्याने विद्यार्थ्यांची umred शहरातील शाळेत येण्या जाण्यासाठी गैरसोय निर्माण होत असल्याने विद्यार्थ्यांनी umred nagpur महामार्गावर आंदोलन सुरू केले होते व काही काळासाठी वाहतूकही बंद करण्यात आली होती. याची गंभीरता लक्षात घेत माजी आमदार राजू पारवे यांनी पुढाकार घेत या गंभीर समस्येतून मार्ग काढण्याचे आदेश वेकोली प्रशासनाला दिले होते. प्रशासनाने शासनाच्या व माजी आमदार राजू पारवे यांच्या दबावाखाली विद्यार्थ्यांची गाव ते umred अशी येण्याजाण्याची व्यवस्थाही केली होती. परंतु 2 दिवसांचा कालावधी उलटताच पुन्हा वेकोली प्रशासनाने आपली जात दाखवली आणि विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होण्यास सुरुवात झाली. यावरून वेकोली प्रशासनाने आंदोलकांना चॉकलेट व माजी आमदारांच्या आदेशाला केराची टोपली दाखविल्याचे चित्र आजच्या प्रकारावरून निदर्शनास येत आहे. यावर गावकरी व विद्यार्थी पुन्हा आंदोलनाच्या भूमिकेत असल्याचेही वृत्त पुढे येत आहे.
काल आम्हाला WCLच्या गाडीने कळमना चौकपर्यंत नेऊन दिले आणि आज नेऊन नाही दिले. आज पाणी आला नाही, पण तिकडून येताना जर पाणी आला तर कशाने येऊ? त्यांनी सांगितले होते की 5:30 वाजता गाडी येणार, पण आता 6 वाजतापासून आम्ही येऊन आहोत. आता 8 वाजले तरी आम्ही शाळेत पोहोचलो नाही. आम्ही तिकडे सायकल ठेवली आहे, आता तिथपर्यंत तरी कोणी नेऊन दिलं नाही.
या मुलींनी सायकल तिथं ठेवली आहे पाटावर, आपल्या डीमलच्या हॉटेल पाशी. काल तिथं गाडीमध्ये यांना नेऊन दिलं. आज ह्या गावामध्ये अशी पोझिशन आली का मुलीनं तिथं सायकल ठेवली आहे, तरी पण ह्या मुलीने न्यायसाठी गाडी आली नाही. तर मग आता कसं काय करायचं?
काय करायचं म्हणजे पुन्हा रस्ता रोको आंदोलन करायचं.
हे असं बरोबर नाही ना. आज मुलीची शाळा पडली आहे, तिथं सायकली ठेवासाठी लावल्या आणि ते आज गाडी आली होती, काल पुन्हा नेलं आणि आज गाडी आली नाही. मग आता ह्या मुलीची शाळा पडली तर हे कसं काय? या ठिकाणी जरी तुमचे मुलं असतं तर तुम्ही काय केलं असतं बा?
ऐकून घे. इनका समाधान होने को ना, नहीं तो हम चले जाएंगे, अधिकारी चले जाएंगे और बाद में ऐसा नहीं होता, वैसा नहीं होता. मेरे को आज के आज पानी निकाल के कैसे भी कंडीशन में पूरा मैन पावर लगाओ, पूरी मशीनरी लगाओ और आज के आज में पानी निकाल दो, कैसा भी करो तो ठीक है.
आपण पाहत होते जी news. आपल्या सभोवताल एखादी घटना, समस्या किंवा उपक्रम असतील तर आमच्या अधिकृत प्रतिनिधीस कळवा. आम्ही ते आमच्या चॅनलवर प्रसारित करण्याचा प्रयत्न करू. आपणास जर आमच्या बातम्यांचा नियमित अपडेट घ्यायचा असेल तर आत्ताच आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब व शेअर करा. जी news चॅनल करिता चीफ ब्युरो, nagpur.